Vlog 89.
Ram Ram मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या भावामध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता चाललो साईडवरती वॉल शिफ्टिंगचं काम आहे, त्यामध्ये त्या जाणार आहे. आता जाऊया. मित्रांनो, घरी आलेलो आहे, जेवायला बसले बघा, आळूची वडी, शेवग्याची भाजी आणि चपाती. चला जेवून घेऊया. मित्रांनो, आता बाहेर चाललोय. हे बघा, आता बाबा ही हळद पण घेऊन जायची. चला जाऊया आपण. मित्रांनो, आपण एक नवीन साईडवर पोहोचलोय. हे बघा, आमच्या गावातले कसं मस्त ठिकाण आहे. इथे ही साईड आहे. चला आता आपण जाऊया, किती काम झालंय बघूया. हे सगळं पूर्णपणे खाली पार्किंगच ठेवलेलं आहे इथं. आज याचा स्लॅब भरलेला आहे. हे बघा, तिथं Waterproofing करायचं आहे आपल्याला. हे बांबू असल्यामुळे काही बनवू नाही शकत, जास्त रिस्की होऊन जातं. हा टूच केचा फ्लॅट आहे. चला आता आपण जाऊया खाली. आमच्या इथली एक सोसायटी आहे, रो हाऊसेस वगैरे ते चांगले आहेत, मस्त मध्ये परिसर आहे हा. आणि ह्या बंगल्याचा कामाचा विषय आहे, आपल्या करायचं आपल्याला काम चालू, म्हणून इथं आलो होतो. आता बघू, मालक येतात, त्यांच्याशी बोलतो आणि मग पुढचं सांगतो तुम्हाला काय होईल प्रोसेस. ह्याला अजून टाइम आहे आपल्याला. थोडंसं टेकडावर असल्यामुळे भारी वाटतंय इथं, हवा छानशी आहे. आता मी घरी निघालोय, खूप वारं सुटलेले आणि पावसाचं वातावरण झालंय. चला लवकर घरी जाऊया आणि मग बाकीचे आपले काय काम आहे ते करूया. मित्रांनो, आता घरी पोहोचलेले बघा. पाऊस भरपूर चालू झाला आहे, आजूबाजूला तुम्ही बघू शकता. आता आवाज येतोय का नाही काय माहिती यार, दिसतंय नाही दिसत राव पाऊस एवढा दिसतोय थोडा थोडा. हे बघा, असं एवढं आभाळ आहे, दिवसभर असंच वातावरण आहे, त्यामुळे तर काय कपडे पण नाही वाळले. हे बघा कपडे, आणि अशा वातावरणामुळे भरपूर नुकसान झाले. काल वारं आलतं, वादळी वारं, त्यामुळे लोकांची ऊस आहेत, गहू आहे, तो बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. काय जणांचं आता ऊसाचं कसं थोडंफार मॅनेज करू शकतो बाबा आपण. ऊस समजा थोडासा मोठा असेल तर, छोटा असेल तर होत नाही, पण समजा 8-9 महिन्याच्या पुढचा असेल तर तो येतो कामात. थोडीशी मेहनत घ्यावी लागते, कारण खाली पडलेला ऊस उचलायचा, परत त्याला तोडायचं, हे करायचं, अशा गोष्टी. आत्ता माझ्या मित्राच्या तिथूनच आलो मी, त्याचा ऊस पडलेला होता, म्हणत होता हे असा विषय झालाय. आणि त्यांनी गहू नशिबाने आधी काढला होता 2-3 दिवस आधी मला, हां 2-3 दिवस आधी काढला होता, त्यामुळे त्याचं तेवढा तो नुकसान नाही झालं. पण तरी पण त्याच्या आजूबाजूच्या शेतात गहू आहेत ते खूप भिजून बऱ्यापैकी झोपलेला आहे, त्यामुळे ते नुकसान झाले. आता ते कसं आहे काय होईना ते त्यांनाच माहिती. चला आता आपण थोडंसं आवरूया, फ्रेश होऊया आणि आपलं थोडंफार काहीतरी काम बघूया. मम्मी काय बनवणार आहे आज? काय वाटतं तिचं आवरायचं चालेल, चालू द्या आपलं, पण करूया काम. मित्रांनो, मी म्हणले बघ पाऊस चांगला पडला तर जरा चहा पी, म्हणून चहा घेतला. आता तुम्ही म्हणताल सारखंच हे ब्लॉग मध्ये चहा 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 दाखवते. आता काय चहा प्यायची आहे आपल्याला सवय, दुसरं काही खाणं पिणं नाही आपलं. चहा आवडतो आपल्याला, आपलं काम. बाहेर पाऊस थांबलाय, तुम्हाला दाखवतो जरी मी प्रयत्न करतो दाखवायला. पाऊस थांबलेला आहे, मस्त अशी गार हवा सुटली आहे. चला आपण जाऊ आतमध्ये, कारण आता डास आपल्याला उडतील. मित्रांनो, जेवायला बसलोय. हे बघा मसाला भात घेतलाय, तेव्हा वांग्याची भाजी. चला जेवून घेतो. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.